रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर वंचितचा मोर्चा. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात आज छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. संघावर बंदी घालण्याच्या मागणीसाठी क्रांती चौकातून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारेचे अनेक नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.